बातमी क्रिकेट विश्वातील. केकेआर विरुद्ध आरसीबीचा सामना रद्द झाल्याने चौथा संघ स्पर्धेतून आऊट झाला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. कालपासून IPL स्पर्धेला सुरुवात झाली, मात्र पहिलाच सामना पावसामुळे रद्द करण्यात आला. त्यामुळे आरसीबी आणि केकेआरला एक एक पॉईंट देण्यात आला आहे. यासह गुणतालिकेत मोठा बदल झाला आहे. नेमकं काय झालं गुणतालिकेत तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, आरसीबीने आतापर्यंत 12 पैकी 8 सामन्यात विजय मिळवला आहे. त्यांचा नेट रनरेट अधिक 0.482 असून 17 गुणांसह ते Points Tableमध्ये पहिल्या क्रमांकावर आहेत. तर कोलकाता नाईट रायडर्सला एक गुण मिळाला असून त्यांच्या खात्यात सध्या 12 पॉइंट्स आहेत. केकेआरने 13 पैकी केवळ 5 सामन्यात विजय मिळवला आहे. त्यामुळे ते Points Tableमध्ये 6व्या स्थानावर आहेत. यासह केकेआरचे प्लेऑफमधील आव्हान संपुष्टात आलं आहे. केकेआर राजस्थान, हैदराबाद आणि चेन्नईनंतर प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर जाणारा चौथा संघ ठरला आहे.